जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण स्पेशल आला बैलगाडा या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे, कारण हे जे सॉन्ग आहे हे नवीन आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे, म्हणजे हा व्हिडिओ फुल बैलगाडीवर असणार आहे. आणि मित्रांनो यामध्ये एकदम वेगळ्या प्रकारे आपण सेक इफेक्ट ॲड केलेला आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ एकदम खतरनाक एडिट झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओचे जे थंबनेल आहे पाहिले असेल, थंबनेलवर तुम्हाला कळलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे. तर मित्रांनो हा आपण बैलगाड्या या टॉपिकवर एडिट करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आपण हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि व्हिडिओ एकदम खतरनाक एडिट झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि shake effect port link import करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यानंतर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
भिडण्याला देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढ धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा वैरल.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला मी बीटमार्क पोर्ट लिंक दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला मी इथे ग्रुप दिलेला आहे. तर मित्रांनो हा ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे, त्यासाठी ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे परत एक ग्रुप पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, परत एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि इथे मित्रांनो तुम्हाला चार फोटो इथे ॲड करायचे आहे. तर मित्रांनो फोटो कसे ॲड करायचे मी तुम्हाला एकदा सांगून देतो. तर पहिल्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इथे कलर फिल ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करून आपला कोणताही फोटो ॲड करायचा आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर थोडे बॅक घ्यायचे आहे, मग ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे आपला जो फोटो आहे व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे मी इथे सेट केलेला आहे. त्यानंतर इथे बॅक घ्यायचे आहे, परत दुसरी जी लेअर आहे त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो आपल्याला घ्यायचा आहे.
प्लसवर क्लिक करून ॲड करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे फोटो इथे ॲड झालेला आहे. थोडं पुढे यायचे, फोटो व्यवस्थित इथे व्यवस्थित ॲड होऊन गेलेला आहे. त्यानंतर ते बॅग यायचे, परत मित्रांनो तिसऱ्या लेअरवर क्लिक करायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला तिसरा फोटो घ्यायचा आहे प्लसवर ॲड करून. तर अशा प्रकारे ॲड इथे फोटो होऊन जाईल. त्यानंतर शेवटचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि शेवटचा फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा. बघा हा प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड केलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपले हे चार फोटो इथे ॲड करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ग्रुप आपला एडिट होऊन जाईल. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला मी एक बैलगाड्या शर्यत म्हणून सॉरी आला बैलगाड्या ही एक टेक्स्ट दिलेली आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि ही इथे ॲड करून घ्यायचे बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो इथे ॲड केल्यानंतर ही काय पूर्ण व्हिडिओची शेवटपर्यंत आपल्याला लावायची, पण मित्रांनो ही आपण सध्या लावणार नाही, ही आपण थोडी कट करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित नंतर ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला काय करायचे, इथे समोर यायचे, थोडी थोडी समोर आल्यानंतर इथे ही जी बीटमार्क आहे इथे आपलं प्लसवर क्लिक करायचे आहे, इथे मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथून समोर आपल्याला सर्व जे फोटो इथे ॲड करून घ्यायचे. बघा या फोटोवर क्लिक करायचे, वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत ॲड करत जायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर इथे स्टार्टला येऊन जायचे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला मी इथे आला बैलगाडा एक टेक्स्ट दिलेली आहे ती घ्यायची आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे खालच्या साईडला घ्यायचे आहे आणि पूर्ण व्हिडिओची शेवटी जायचे आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटी गेल्यानंतर थोडे बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे लावल्यानंतर मित्रांनो आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचं आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक आणि बॅक क्लिक करून याचा कलर व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला ते सातपर्यंत वाढून घ्यायचे आहे आणि बॅग घ्यायचे आहे. परत कलर फिलवर क्लिक करायचे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ही जी ब्लॅक कलरची लाईन आहे ती आपल्या खालच्या साईडला घ्यायची आहे, व्हाईट कलरची आपल्याला वरती घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला जी ब्लॅक व्हाईट कलर आहे यावर क्लिक करायचं, या ऑप्शनवर क्लिक करून हा पूर्ण एरेज करायचा आणि वरती बरोबर क्लिक करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर थोडी आपल्याला जे ब्लॅक साईड आहे आपल्याला थोडा वरती घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायची आहे, थोडी बॅग यायची आहे, या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही जी शॅडो आहे शॅडो पेज आपल्याला इथे खालच्या साईडला घ्यायची, म्हणजे आपले टेक्स्ट आहे ते टेक्स्टच्या खाली घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे हे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत इथे स्टार्टला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे. जर तुम्हाला नाव ॲड करायचं असेल तर मित्रांनो टेक्स्टवर ॲड करून तुम्ही इथे नाव ॲड करू शकता. तर अशा प्रकारे हा जो लोगोची साईज आहे कमी करायची आहे, लोगो जिथे ॲड करायचा असेल तिथे ॲड करू शकता. त्यानंतर पुन्हा व्हिडिओ शेवटी यायचे आहे, थोडी बॅग यायचे ऑप्शन करून पुन्हा व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथे बॅग यायचे आहे, बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये सेकंड पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे पाच फोटोला इफेक्ट दिलेले आहे पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क फोटोमध्ये जायचे आहे आणि पहिल्या बिटमार्कपर्यंत यायचे आहे. इथे तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळून जात आहे. तर या डबल बिटमार्कच्या समोरच्या एका फोटोला आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट होऊन पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. म्हणजे तुम्हाला इथून समोर आता जिथे तिथे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे त्याला आपला त्याच्या समोरच्या एका फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो जिथे तिथे पाहायला मिळून जाईल तिथे तिथे पेस्ट करायचं आहे. फक्त या तीन चार फोटोला करायचे आहे. इथे समोर तुम्हाला डबल डबल बिटमार्क पाहायला मिळेल दोन, तर इथे आपल्याला इफे हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा नाही आणि बाकीचे जे डबल बीटमार्क पाहायला मिळून जातील तुम्हाला त्याच्या समोरच्या एका फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क फोरमध्ये जायचे आहे. बिटमार्क फोरमध्ये गेल्यानंतर मित्रांनो जे दुसरा फोटो तुम्हाला इथे पाहायला मिळून जात आहे ते दुसरा फोटो क्लिक करायचे, इफेक्ट क्लिक तीन डॉट होऊन पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचा आहे. तर इथून समोर मित्रांनो सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पण मित्रांनो कोणकोणत्या इफ फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे तुम्हाला मी सांगून देतो. इथे तुम्हाला हे लहान साईजचे फोटो पाहायला मिळतात, त्याला आपल्याला कोणताच इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर समोर यायचे इथे डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. हे इथे एक डबल बीट मार्क आहे, ते याच्या समोरचा फोटो आणि याच्या समोरचे हे जे तीन फोटो याला म्हणजे इथून समोर मित्रांनो कोणत्याच फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे नाही शेवटपर्यंत. इथून सम मागचे जे सर्व फोटो आहे राहिलेले त्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे आहे आणि ते लहान साईजचे जे फोटो तुम्हाला पाहायला मिळते याला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि तीन नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. तर बघा तीन नंबरच्या फोटोचं इफेक्ट कॉपी केल्यानंतर ते बॅक घेऊन जायचे आहे, परत बिटमार्क फोरमध्ये जायचे आहे आणि तिथे तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळून जायचं आहे समोर. तर बघा ह्या दोन डबल बिटमार्क आहे, तर याच्याच म्हणजे पहिल्या फोटोलासुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि डब दुसऱ्या फोटोलासुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर या दोन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपला जे चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बघा चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी कॉपी केलेला आहे. त्यानंतर तिथे बॅक घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो परत आपल्याला बिटमार्क फोरमध्ये जायचे आहे. बिटमार्क फोरमध्ये गेल्यानंतर समोर यायचे डबल बिटमार्कच्या, तर इथे तर हा जो एक फोटो पाहायला म्हणजे मोठा त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा बा अशा प्रकारे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग घेऊन जायचे, परत बिटमार्क फोरमध्ये जायचे आणि सर्वात शेवटपर्यंत यायचे आणि ते हा जो ड आपण मोठ्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला होता याच्या समोरचे जे तुम्हाला सर्व फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे आणि इथून समोर सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला जे व्हिडिओ तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.